हो का शांताराम भाऊ, ह्या झबरून मारती मटण चोरी करायसाठी गेली आहे ना? मग अजून म्हणलं या दोघाचा आता पताच नाही याचा. हा यायले दोघाले म्हणलं पकडलं तर नाही ना त्या शिवलाल ना, झोडपू तर नाही राहिला म्हणलं दोघाले. हो ना का देवलाल भाऊ, मला बी तसंच वाटवलं आहे. त्या शिवलालनं म्हणलं ह्या झबरूले मारतीले मटण चोरी करताना पकडलं, मला असं वाटवलं आहे बा, पक्की गॅरंटी आहे. हा त्याची धुलाई तर नाही देऊ राहिला या शिवलाल दोघाची. हो का शांताराम भाऊ, सरपंच साहेब चालता का म्हणलं तिकडे फिरत फिरत जाऊनच पाहू ना, खरोखर याची धुलाई देऊ राहिला आहे का तो शिवलाल, तर पाहूनच घेऊ ना. हा चाल ना. अगा देवलाल भाऊ, तू का झबरुले न मारतील का हलक्यात समजू राहिला आहे का? ते दोघंही पोट्टे बदमाश आहे. ह्या शिवलालनं जर तेले जर हात लावला असेल ना तर त्या तिघाची बत्ती आहे म्हणलं यायच्या हातून दोघाच्या. हा ठीक आहे, मामूली आहे नाही म्हणलं त्या झबरून मारती, त्याला असं समजायचंच नाही. नाही म्हटलं सरपंच साहेब, मी या दोघाले हलक्यात नाही समजत, मला माहीत आहे तो झबरू बदमाश आहे म्हणलं, नाही या मारती बदमाश आहे हा. पण मी तसं नाही म्हणून राहिलो ना हो तुम्हाला, ते तिघं जण आहे म्हटलं, हे दोघंच जण आहे म्हणून म्हटलं थोडंसं म्हणलं ताकद त्याची जास्त आहे ना, आणि हे दोघं जण आहे तर कमी ताकद पडन, म्हणून म्हणतो थोडंसं म्हणलं फिरून येऊ तिकडून. घे का देवलाल भाऊ, हे आले म्हणलं दोघे जण. आता आता विचारून घे काय घडलं त्याच्यासोबत तिकडं, काय नाही तर सगळं विचारून घे आता.
काऊन रे भाऊ, काय घडलं म्हणलं आमच्यासोबत? काय विचारायचं आहे आम्हाला? हा विचारा विचारा.
अबेले काय झबऱ्या, मला असं वाटलं बा झबरून मारती मटण चोरी करासाठी बा एका घंट्यापासून गेली आहे, तर अजून याचा पताच नाही. तर मला असं वाटलं की बा शिवलालनं पकडलं तर नाही या दोघाले, न धुलाई तर नाही देऊ राहिली बा दोघाची, मला असं वाटलं बा.
देवलाल काका, झबरूची न मारुतीची धुलाई द्यासाठी म्हणलं चांगले चांगले दुरून दुरून तिसमार खान येऊन गेले, पण धुलाई देणं नाही झाले आमची दोघांची, समजला का तू? हे शिवलाल बाबा हे माऊली हे तर म्हणलं कचरा आहे कचरा आमच्यासाठी. देवलाल काका, तुले तर माहित आहे का आपल्या गावामध्ये मोठे मोठे जेव्हा भांडणं होते का नाही, तेव्हा म्हणलं ते भांडणं मिटवासाठी कोणाची गरज राहते? आमची दोघाची, मारुतीची आणि झबरूची. हे तीन मच्छर काय लागले आहे म्हणलं ते माऊली बबन ना तो शिवलाल, हा याच्यासारखे म्हणलं हजामत करतो म्हणलं याच्यासारख्याची. हा हजामत हजामत.
अबे झबरू मारती, सरपंच साहेब ने मी समजूच राहिलो आहे देवलाल भाऊले क झबरूची न मारुतीची धुलाई द्यासाठी म्हणलं चांगले चांगले तोपचन जरी आले तरी म्हणलं त्याची दोघाची धुलाई नाही देऊ शकत. हा ठेस लागेल तर दुसऱ्याची धुलाई देऊ शकते, पण त्याची धुलाई देणारा कोणी मायकालाल म्हणलं पैदा नाही झाला या दुनियामध्ये. जाऊ द्या त्या बाकीच्या गोष्टी फेका तिकडं, आता जे झालं ते झालं. आले म्हणलं हे दोघं जण बरोबर सही सलामत, जाऊ द्या जाऊ द्या त्या गोष्टी जाऊ द्या. हो बेले का झबऱ्या मारती आणलं का म्हणलं ते 5 किलो मटण होतं म्हणलं त्या शिवलालच्या थैल्यामध्ये, तो थैला आणि एक दारूचा थैला होता म्हणते, आणलं का ते दोन्ही थैले आणले काय?
अहो सरपंच साहेब, काय तुम्ही तुमच्या डोळ्याला काय चष्मा लावा लागते का आता? आमच्या दोघांच्या हातामध्ये दोन थैले दिसून आलेले का तुम्हाला? त्या मारुतीच्या हातातल्या थैल्यामध्ये त्या दारूच्या शिशा आहे, माझ्या हातातल्या थैल्यामध्ये ते 5 किलो मटण आहे. पुराचा पुरा थैलाच घेऊन आलो म्हणलं उचलून.
अबेले काय झबरू मारती, तुम्हाला म्हणलं हे थैले आणताना कोण पाहिले तर नाही ना म्हणलं रस्त्यानं, नाही तर होईन म्हणलं वांदा. हा तुम्हाला जर पाहिलं असेल तर सांगा म्हणलं कोणी का या मारतीनं आणि झबरून बुवा हे थैले नेले आहे म्हणून चोरून, पाहिलं तर नाही ना कोणाला तुम्हाला?
शांताराम काका, आम्हाला कोणाला म्हणलं हे थैले आणताना पाहिले जरी असन तर काय म्हणलं कोणी भाड्या बांधणार आहे, हा? काय करणार आहे म्हणलं, काहीच बाल बाका नाही होत आमच्या दोघाचा, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. माहीत जरी झालं म्हणलं त्या शिवलाले बबनले माऊलीले तरी मला काही नाही करू शकत म्हणलं ते आम्हाला दोघाले, काही टेन्शन घ्यायची नाही.
अबे लेका जबऱ्या, ते तर आम्हालाही माहीत आहे बे का तुमच्या दोघाचा कोणानंच बालबका होत नाही म्हणून. पण तसं नाही ना बे लेका, ते चोरी म्हणजे चोरीच आहे ना ते, काही झालं तरी. हा, तुमचा जरी काही बालबका नाही होत असेल त्याच्यानं, पण रिपोर्ट फिपोर्ट जर दिली म्हणलं तुमची दोघाची, तर मग कितीची वय म्हणलं, कितीवर जाऊन पडन?
शांताराम काका, हे दोन थैले आणताना आम्हाला कोणच पाहिलं नाही आहे. आम्ही मागं पाहत आलो, पुढं पाहत आलो, साईडनं पाहत आलो, इकडं पाहत आलो, वरतं पाहत आलो, पण एकानेही पाहिलं नाही आम्हाला. आम्ही पुरं चेक करत करतच आलो म्हणलं, कोणानंच पाहिलं नाही आम्हाला ना. टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा, तेच म्हणून राहिलो मारती, तुम्हाला कोणानं पाहिलं नाही ना येतानी, मग काही टेन्शन नाही आता.
सांगा मग आता काय करायचं ह्या दोन्ही थैल्याचं? हा? एका थैल्यामध्ये 5 किलो मटण आहे आणि एका थैल्यामध्ये त्या दारूच्या शिशी आहे. लावा म्हणलं याचा जुगाड लावा, काय करायचं सांगा लवकर. इथंच काही थांबून फायदा नाही. अजून जर तो शिवलाल फिवलाल जर तिथं आला ना, हे थैले दिसले नाही त्याले, तर येईन म्हणलं ते मांग मांग. म्हणून म्हणतो ह्या थैल्याचा जुगाड करा, काय करायचं आहे तर लवकर सांगा.
हो का शांताराम भाऊ, आता या म्हणलं 5 किलो मटनचं काय करायचं आणि त्या दारूच्या शिशाचं काय करायचं आहे? आता आपल्यापाशी ते मटन शिजवासाठी म्हणलं ते काहीच नाही, मिरच्या नाही, हिरोती नाही, अद्रक नाही, पेस्ट नाही, काहीच नाही, ग्रेव्ही फिरेव्ही काहीच नाही आणि काही माल मसाला काहीच नाही. मग कसं म्हणलं ते 5 किलो मटन कसं शिजवतं? अरे पण देवलाल भाऊ, आता काय टायमावर कसं जमन म्हणलं ते माल मसाला, ते हिरोती फिरोती काय मटेरियल पाहिजे आपल्याला ते मटन शिजवासाठी, ते टायमावर थोडी जमते.
अरे बाबा, ह्या गोष्टी मग होत राहते. माल मसाला काय मटण शिजवायचं ते नंतर पाहू, पण या थैल्याचा म्हणलं जुगाड लावा. कुठं जायचं आहे आपल्याला लवकर सांगा आता.
हा, ठीक आहे म्हणलं मारुती, लावतो म्हणलं या थैल्याचा जुगाड लावतो मी बरोबर, टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा, देवलाल भाऊ, सरपंच साहेब, माया संत्राच्या बगीच्यामध्ये चला म्हणलं तिकडं. हा, म्हणजे कोणी येत बी नाही तिकडं, तर तिथंच म्हणलं काय आहे याचा बजेट करून टाकू. चालता ना तिथंच? हो शांताराम भाऊ, तू या संत्राच्या बगीच्यामध्ये कोणी येत बी नाही तिकडं न, आपण दिसत बी नाही म्हणलं कोणाले. आणि चाल म्हणलं तू या संत्राच्या बगीच्यामध्ये ह्या 5 किलो मटणाचा आणि ह्या दारूच्या शिशाचा म्हणलं इंतजाम करू, काय करायचं आहे काय नाही तर. आणि चला लवकर. चाल रे जबरू, मारुती, चला हो सरपंच साहेब, चला लवकर. हा, पाहू म्हणलं तिथं काय करायचं आहे काय नाही तर, इथं करून काय फायदा नाही. चला लवकर, चला सगळे चला. माय बिन थैले कुठं गेले रे बाबा? इथंच तर अडकून ठेवले होते बाबा दोन्ही थैले. मटणाचा थैलाही गायब आहे, दारूच्या शिशीचा थैलाही गायब आहे. माय बी, हे दोघेही जण नाही आले म्हणलं अजून काड्या घेऊन. चे बाप्पा. काय झालं का शिवलाल भाऊ? कोण म्हणलं विचार करू राहिला आहे? काही झाला आहे का? अबे लेका बाबा, आता विचार नाही करू तर काय बे? इथं म्हणलं थैले दोन्ही अडकून ठेवले होते ना आपण ना, इथं दोन्ही थैले नाही दिसू राहिले ना आपल्याला. मटणाचा थैलाही गायब आहे ना त्या दारूच्या शिशाचा थैलाही गायब आहे. हा, कुठं गेले ना कुठं नाही, कोण नेले का थैले? काय गोष्ट करता का शिवलाल भाऊ? मटणाचा थैला गायब आहे आणि दारूचा थैला गायब आहे. तरी तुला मी पहिलं सांगितलं होतं, दोघं काही काढायला जात नाही बा, इथं एक जण राहतो. हा, तू ऐकतच नाही, दोघांनाही काढायला पाठवून दिलं. घे आता काय करतो मला या दोन्ही वजाचं काढायचं? हा, एवढं मोठं काढायला लागत होते का त्या मटण शिजवाले? अबे लेका बाबा, असं कोणाला माहीत होतं का हे दोन्ही थैले गायब होणार आहे म्हणून? हा, मी म्हणलं बा मी पाणी आणून घेतो आणि तुम्हाला काढायला पाठवून देतो. आता आपण इथं येत पण तर म्हणलं इथं दोन्ही थैले गायब होऊन गेले. कोण ना कोण चोरलं म्हणलं आपलं मटण.
जाऊ द्या म्हणलं तुमचं मटण फटन, हे काड्याचं होतं भारी उडालं म्हणलं डोक्यावर. हा, एवढ्या दूर म्हणलं काड्या आणल्या ते मटण शिजवासाठी, इथं म्हणलं मटणच गायब झालं. आता काय करता म्हणलं या काड्याचं वजायचं? हा, काय करताय काड्याचं एवढे मोठे आता?
अबे लेका माऊली, तुले का काड्याचं शिवून पडलं का बे? एवढं मोठं 5 किलो बोकड्याचं मटण गायब झालं लेका, चोरी झालं, ते नाही दिसू राहिलं लेकाले. आणि त्या म्हणलं 1000 रुपयाच्या त्या दारूच्या शिश्या आणल्या होत्या प्यासाठी, त्याही गायब झाल्या, ते नाही दिसू राहिलं. फालतू लेका त्या गोष्टी करू राहिले. त्या काड्याचं वजं भारी आलं, भारी आलं. ठेवा म्हणलं हे काड्या खाली ठेवा. ठेव रे माऊली, भारी उरायला आलं म्हणलं हे काड्याचं वजं. बिन फालतू म्हणलं ते काड्या आणायला गेलो आपण. ठेव म्हणलं खाली ठेव. मग काय करता म्हणलं आता शिवलाल भाऊ, एवढ्या मेहनतीनं 5 किलो मटण आणलं, ते च्या मायबीन ते मटण काही खायला भेटलं नाही. हा ना, ते म्हणलं काढायला पाठवून दिलं आणि तू पाण्याला गेला आणि इकडं म्हणलं तिसऱ्या माणसानंच चोरी करून नेलं मटण, त्या दारूच्या शिशे नेल्या, आपल्याला काही अरजलं नाही मायबीन. अबे लेका बबन, मी त्या माणसाला सोडतच नाही म्हणलं. ज्यानं आपलं ते मटण ना ते दारूच्या शिश्या म्हणलं चोरून नेल्या, त्याला तर सोडतच नाही बिलकुल. म्हणलं त्याचा तलाशा करतोस. आता काय फायदा म्हणलं शिवलाल भाऊ, ते गेलं म्हणलं ते आता 5 किलो मटण बोकड्याचं. हा, आता ते मायामी ते त्या बोकड्याचं मटणही गेलं म्हणलं, ते दारूच्या शिशे गेले. मायामी त्या मटण चोरणीवाल्यानं अर्ध मटण तर ठेवायला पाहिजे होतं आपल्यासाठी, त्या अर्ध्या दारूच्या शिश्या ठेवायला पाहिजे होतं, बाकी घेऊन जायला पाहिजे होतं. लेकानं पुऱ्याच्या पुऱ्या दोन्ही थैली घेऊन गेले. आता जाऊ द्या म्हणलं त्या बाकीच्या गोष्टी. आता फक्त आपल्याला एकच काम करायचं आहे. ह्या सगळ्या म्हणलं चार पाच वावर आहेत आपल्याला, हा ते तलाशा करायचं आहे म्हणलं. कोण ना कोण मटण जर नेलं असन तर दिसनच ते आपल्याला. हा, शांताराम भाऊच्या वावरात, सरपंच साहेबाच्या वावरात आणि त्या झबरूच्या वावरात, मारुतीच्या वावरात, हे म्हणलं पुरीचे पुरं वावरं म्हणलं चेक करू आपण. हा, कुठं ना कुठं तर सापडणार ना कोणी ना कोणी. चला बरं.
आता गेलं म्हणलं ते शिवलाल भाऊ, ते बोकड्याचं 5 किलो मटणही गेलं, ते दारूही गेली म्हणलं आपली. आता काय म्हणलं कोणाला पाहून काय फायदा आहे? हा, ते काय आपल्याला काही भेटणार आहे आता ते बोकड्याचं मटण ते दारू? हा, आपण किती चौकशी करून काही आपल्याला ते भेटणार नाही आता. काय म्हणलं ते आता मेहनत करून काय फायदा आहे काय? काय जाता आता तिकडं?
अबे लेका बाबा, तू का पागल आहे का बे? ते 3500चं बोकड्याचं मटण होतं ना 1000 रुपयाच्या त्या दारूच्या शिश्या होत्या, एवढे सोडायचं आहे का आपल्याला? तू फक्त चालतं बे माया मागं, दोघे या म्हणलं माया मागं मागं, मी पाहतो म्हणलं काय आहे तर काय नाही तर. चला लवकर.
ठीक आहे शिवलाल भाऊ, आता तू म्हणतो सापडते बा ते बोकड्याचं मटण ते दारूच्या शिश्या, तर चाल मग आता येतो म्हणलं तुझ्या मागं मागं. चाल चाल.
डेनी बुडा, ह्या गहू आलाय म्हणलं काढाले, काढून घेणं, वाळून गेलाय तो, कडकड होऊन गेलाय ना, हा? काढत नाही का? अगा तुळशीराम भाऊ, तो गहू काढायचा तर होताच, हा काय कडकड होऊन गेला म्हणलं गहू, पण काढन कायच्या ना मशिनी नाही आली म्हणलं ते हार्वेस्टर ना, मजूर पाहिजे तो मजुरी नाही भेटत नाही म्हणते, मग ऊन ऊन लागते म्हणते आम्हाला. मग आता काय करावं आता? डेनी बुडा, आजकालच्या बायानं तो गहू सोंगणं काही होत नाही, ऊन लागते म्हणते त्याले. न पहिलच्या काळातल्या बाया हा सकाळपासून येईन संध्याकाळी घरी जाय म्हणलं ते गहू सोंगून, हा तरी त्याले ऊन लागे नाही. ना आजकालच्या बाया म्हणलं हा थोडंसं जर समजा आले ते ऊनच्या याच्यात, हा का बस ऊन लागते ऊन लागते त्याले. हा न खायच्या बाबतीत कसं दोन दोन चार चार पोळ्या जाते तोंडामध्ये.
तुळशीराम भाऊ, सगळा जमानाच बदलून गेला आहे आता. मायाबीन पहिलच्या काळामध्ये तो गहू म्हणलं एप्रिल महिन्यात ये, ते गुढीपाडवा नाही राय का नवीन दिवस, हा शिमग्याच्या नंतर गहू ये काढासाठी. पण आता म्हणलं फरवरी महिना शिवरात्र यायचीच आहे तरी गहू येऊन गेलाय काढासाठी. काय म्हणलं जमानाच पलटून गेलाय आता. हो म्हटलं डेनी बुडा, तू याली गोष्ट 100% बरोबर आहे. मला पटली म्हणलं तू याली गोष्ट. आजच्या जमान्यामध्ये कवा काय होईन कवा काय घडन काही सांगता येत नाही. आता तूच सांग ना बरं, आता उन्हाळा यायला लागला तर पाणी येऊ राहिलाय, हिवाळ्यात मायाबीन पाणी येते. हा आता तू सांग, पावसाळ्यात थंडी लागते, हिवाळ्यात थंडी लागते, हा न उन्हाळ्यामध्ये थंडी लागते. मग आता सांग ना तू, कवाही काही होऊ शकते ना आजकाल. हो तुळशीराम भाऊ, गेला म्हणलं तो आपला जमाना, आता काही राहिला नाही आपला जमाना. पहिलच्या जमान्यामध्ये हिवाळ्यामध्येच हिव लागे, उन्हाळ्यामध्येच ऊन लागे आणि पावसाळ्यामध्येच पाणी ये. हा तिन्ही ऋतू म्हणलं शेम राय. आता तसं राहिलंच नाही, काही सांगता येत नाही कवा काय होईन तर. अबे कुठं चालले बे तुम्ही शिवलाल, बाबा, माऊली, कुठं म्हणलं इकडं? हा? काही काम आहे का? कुठं फिरू राहिले इकडं? का कुठं नाही म्हणलं तुळशीराम भाऊ, थोडंसं म्हणलं इकडं चौकशी करायला आलो होतो, तर विचारू का म्हणलं, थोडीशी एक गोष्ट विचारायची होती. विचार म्हटलं, मी खालीच आहे तसा. विचार विचार, कोणती चौकशी करायला आले तुम्ही, विचार. तुळशीराम भाऊ, ते आम्ही ना म्हणलं 5 किलो मटण आणलं होतं एका थैल्यामध्ये, एका थैल्यामध्ये दारूच्या शिशा आणल्या होत्या. ती आमची मटण पार्टी होती 5-7 जणाची. तसं आलं म्हणलं पाणी आणायला गेलो आणि हे म्हणलं दोघं जण काळे आणायला गेले, तिथून म्हणलं गायबच झालं, मटणाचा थैलाही गायब झाला आणि दारूच्या शिशाचा थैलाही गायब झाला. म्हणून थोडंसं म्हणलं चौकशी करू आलं इकडं का कोणा नेला का बा आमचं मटण फटण चोरी करून. अबे लेका शिवलाल, तुले असं वाटू राहिलं का तू या मनाले का तू या मटणाचा थैला आणि दारूचा थैला म्हणलं आम्ही ना आणलाय म्हणून असं वाटू राहिलं का तुले, म्हणून आला का तू इकडं आमच्या वावराकडे? का नाही का डेनी बुडा, मी तसं नाही म्हणून राहिलो आहे ना, मी तुम्हाला फक्त सहज विचारू राहिलो आहे तुळशीराम भाऊले का बा तुम्ही ना म्हणलं इकडं कोणाला पाहिलं आहे का थैली नेतानी, हा असं फक्त सहज विचारू राहिलो आहे. नाही रे बा शिवलाल, इकडून म्हणलं थैली नेतानी कोणीच दिसलं नाही आम्हाला. आम्ही एका घंट्यापासून इथंच गोष्टी करू राहिलो आहे, पण कोणीच थैली नेतानी काही दिसले नाही. म्हणून आता काय सांगू तुम्हाला. हा तर तिकडं मला अजून चौकशी करून पाय तिकडं सरपंच साहेबाच्या वावरात की तिकडं कोणी गेलं असेल तर. हो म्हणलं तुळशीराम भाऊ, जाऊनच पाहतो ना आता तिकडं शांताराम भाऊच्या वावरात, तिकडं म्हणलं सरपंच साहेबाच्या वावरात जाऊनच पाहतो ना तिकडं एखाद्याने नेले असेल तर आमचे थैले. हो पाहतोच आता तिकडं जाऊन. चल रे बाबा, चल लवकर. आता काय करायचं रे बाबा शांताराम भाऊ? हा आता म्हणलं आपल्यापाशी दारूही आहे ना मटण बी आहे, आता कसं करतो, घरी पाठवतो का म्हणलं एखाद्याले माल मसाला आणण्यासाठी, सगळं मटेरियल आणून घेईन न इथंच म्हणलं ते गंज वंज तर आपलं सगळं तयार आहे, इथंच म्हणलं शिजो साजो करू मटण, इथंच म्हणलं दारू आहे, आता काही टेन्शनच नाही. मग काय करायचं सांग.
सरपंच साहेब, आता काय करायचं आहे? आता कार्यक्रमाला सुरुवात करायची आपल्या.
कार्यक्रमाला सुरुवात करायची? कोणत्या काय शांताराम भाऊ, कोणत्या कार्यक्रमाला सुरुवात करायची म्हणलं? इथं म्हणलं मटेरियल नाही, काही नाही मटण शिजवासाठी, मग कायचा कार्यक्रम करतो म्हणलं इथं आता?
काय हो सरपंच साहेब, तुम्हाला लहान लहान गोष्टी समजावं लागते म्हणलं. आपल्यापाशी मटण शिजवासाठी मटेरियल नाही आहे, आपण मटण नाही शिजू म्हणलं आता. आता आपल्यापाशी दारू प्यासाठी दारू आहे ना, पहिले दारू पिऊन घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं झबरुले आणि मारतीले घरी पाठवून देऊ मटेरियल आणण्यासाठी मटण शिजवायच्या. हा, पहिले दारू पिऊन घेऊ ना.
हो, असं होय का ते शांताराम भाऊ? हो, पहिलं दारू पार्टी करून घेऊ, मग येले दोघाले म्हणलं घरी पाठवून देऊ म्हणलं मटण शिजवायचं सामान आणण्यासाठी. हो चालते, काढा मग लवकर ते काय आहे, कोणते निपाय, देशी दारूची आहे का कायच्या इंग्लिशची आहे, तर काढा लवकर.
काढणं बिले का झबरे, आता काढणं लवकर. त्या थैले का आता आता पासाठी आणले, तो मटणाचा थैला मागं करून दे, दारूचा थैला समोर काढ. हा, त्याच्यातल्या म्हणलं दारूची शिशा काढ, ते गिलास फिलास आण म्हणलं त्या विहिरीवरून. हा न चालू कर म्हणलं आपली दारू पार्टी. हा.
अगा शांताराम काका, एवढी गडबड नको करू ना, दारू आहे ना आपल्यापाशी आता, कोण नेणार आहे त्या दारूले? हा, टेन्शन खाली घेऊन राहिलाय.
अबे लेका झबऱ्या, तू शांताराम भाऊची गोष्ट समजूच नाही राहिली का? पहिलं शांताराम भाऊ का म्हणून राहिला, पहिलं दारू पिऊन घेऊ, ते सगळं म्हणलं रपातपा करून देते, दारूची शिशे फिश्या कोणाला दिसल्या नाही पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर म्हणलं मटण शिजून म्हणलं मटण खाऊ. पहिलं काढ लवकर ते दारू शिशा काढ.
अरे बाबा देवलाल काका, दारू आहे आपल्यापाशी, पण ते गिलास पाणी वाणी लागन ना. हा, त्याची सोय करा लागन ना पाण्या पाण्याची, का कोरीच पेता?
हा मारती, तू एक काम कर, तू विहिरीपाशी जा ना, विहिरीपाशी आपली ते गिलास फिलास आहे ना, एका बाल्टीमध्ये पाणी घेऊन ये. हा, जा लवकर.
अगा शांताराम काका, मी तर पाणी आणतोच, पहिलं तिकडं पाय म्हणलं समोर. हा, समोर म्हणलं ते शिवलाल बबन माऊली येऊ राहिला इकडं. हा, हे थैले लपून ठेवा लागते आपल्याला लवकर.
अरे बापा शांताराम भाऊ, तू तर म्हणे का इकडं कोणी येत नाही म्हणे, हे तिघं कसे का भटकले म्हणलं इकडं? हा, शिवलाल, माऊली आणि बबन इकडे येऊ राहिले म्हणलं तुझ्या वावराकडे. मग आता कसं ते थैले लपवावं लागते आपल्याला आता.
अरे बाबा सरपंच साहेब, मला वाटलं बा माझ्या संत्र्याच्या बगीच्यामध्ये कोणी येणार नाही इकडं, आणि साले हे तिघं कसे भटकले म्हणलं, भटकत भटकत इकडे शिवराले शिवलाल बबन माऊली. हा, आता कसं करावं सालं?
आता कायचं कसं करायचं म्हणलं शांताराम भाऊ, लवकरात लवकर म्हणलं ते मटणाचा थैला आणि दारूचा थैला लवकरात लवकर लपून ठेवा लागते, नाही तर हे येऊ राहिले म्हणलं इकडं डायरेक्ट येऊ राहिले. आता लवकर घ्या, काय करायचं तर करा म्हणलं लवकर, फानोफान करा ते थैले.
अबे लेका मारत्या झबऱ्या, काय करू राहिले बी तुम्ही? हा, थैले लपवा आणि ते इकडे शिवराला ना आला लेका शिवला, लपवा लपवा थैले. हा मारत्या, घेऊन जा म्हणलं तिकडे ते थैले घेऊन जा दोन्ही बी.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, घेऊन जातो म्हणलं दोन्ही थैले लपून ठेवून देतो, झाडाला अडकून ठेवतो तिकडं.
अबे कुठं बे शिवलाल बबन माऊली, कुठं म्हणलं इकडं माया वावरात? हा, संत्र पाहिजे का तुम्हाला?
शांताराम भाऊ, आम्हाला संत्रा वंत्रा नाही पाहिजे म्हणलं तुझ्या वावरातले, आम्ही थोडीशी म्हणलं चौकशी करत आलो म्हणलं इकडं. हा, थोडीशी म्हणलं चौकशी करायची होती.
कायची रे बाबा शिवलाल, कायची चौकशी करायला आला म्हणलं तू माझ्या वावरात?
शांताराम भाऊ, आज म्हणलं आमची 5-6 जणाची मटणाची पार्टी होती माया वावरात. मायाबीन आम्ही ना 5 किलो मटण आणलं होतं त्या थैल्यात, ना दारूची शिशी आणल्या होती एका थैल्यात. ते थैले बा मटणाचा थैला गायब आहे आणि दारूचा थैलाही गायब आहे. मला असं वाटलं बा इकडंच घेऊन आलं म्हणलं कोणी ना कोणी.
अबे काय गोष्ट करतो का शिवलाल, 5 किलो मटणाचा थैला आणि तो दारूचा थैला गायब झाला. माय कोण चोरला या माय बी? हा काही समजूच नाही राहिलाय.
हो म्हटलं शांताराम भाऊ, 5 किलो मटण होतं बा बोकड्याचं, हा न दारूची शिशी आणल्या होत्या 1000 रुपयाच्या, त्याला गायबच झाले बा, दोन्ही थैले गायब झाले. कोण चोरून नेले आणि कोण नाही तर काही समजूच नाही राहिलं. आम्हाला तिथे एक शिशी दिसली म्हणलं इंग्लिशची, हा आमच्या थैल्यातली होती, पडली होती ते.
अगा शिवलाल भाऊ काय म्हणलं तू कोणावर शेक घेऊन राहिलाय? तुला असं वाटलं का आम्ही आणला म्हणून तो तू यावला मटणाच थैला आणि दारूच थैला? हा आम्ही नाही आणला इकडं, तिकडं जाऊन मग पाय म्हणलं समोर कुठं असन तर.
अबे लेका टकल्या वानाच्या, तुले कोण म्हणून राहिला बे? हा तू चोरला का थैला तर तू यावर घेऊन राहिला लेका? तुले म्हणून राहिलो का आम्ही का मटणाचा थैला चोरला म्हणून? तू काय रे शहाणा म्हणून राहिला बे जास्त? अरे बापा मारती बी आहे वाटते तुमच्यासोबत. काही होती का म्हणलं मस्त बसल्या बा तुम्ही, काही होती का म्हणलं पार्टी वार्टी होती का तुमची इथं? मला असं शक चाललाय बा तुमच्याकडे.
अबे लेका शिवलाल, आता माया संत्राचा बगीचा वही आहे, आता आम्ही इथं बसलो आहे आरामशीर गोष्टी करत का बा संत्राचा बगीचा विकायचा आहे. सरपंच साहेब म्हणते केव्हा तोडतं म्हणते संत्राचा बगीचा. मी म्हणलं बा तोडू म्हणलं 8 एक दिवसात. अशा गोष्टी चालू होत्या आमच्या. तू फालतू चालवून राहिला का बे?
का शांताराम भाऊ, मी तसं नाही म्हणून राहिलो का तुले. मी म्हणलं बा आता एकसाथ तुम्ही पंगत मारून बसल्या इथं बगीच्यामध्ये, तर असं म्हणलं तुमची काही पार्टी प्लॅनिंग असं म्हणून राहिलो मी.
शिवलाल भाऊ मला असं वाटलं आहे का तुले बा आमच्यावर शेक चाललाय का तू आला ते मटण 5 किलो जे मटण आहे म्हणलं आम्ही ना चोरलाय आणि दारू शिशे बी आम्ही ना चोरलाय असं वाटलं का तुले?
अबे लेका टकल्या मंदा मंदात मंदा मंदातच बोलत राहते का बी तू? हा माय बी घेणं नाही देणं नाही काहीच लेकाचं ना चालला लेका टपर टपर करू राहिले काय काना खालतं देऊ का बी तू यावल्या?
अरे का भादरल्या डोळ्याच्या कोणाच्या कानाच्या खालतं तिथं बी तू? हा का तू या कानाच्या खालतं वाजवा लागते आता? लेका शायना बनवायला का शांताराम काकाच्या वावरात येऊनच म्हणलं इकडे धमकी देऊ राहिला का बी? हा सांग का तुले आता मारती वाजवतं का म्हणलं येईल तिघाले बी?
अरे का बैल मुसऱ्या दाखवा बे, हा कोणाला वाजवतो म्हणलं तू? ये बरं समोर, ये बरं दाखवतो तुम्हाला. हा बबन येईल सोडूच नको बरं, ये बरं म्हणा इकडं समोर.
अबे लेका शिवलाल, काय रे तू लोड घेऊन राहिला बे त्याच्यासोबत? ते पोट्टे पाट्टेच जात आहे, तू काय लागू राहिला म्हणले त्याच्यासोबत? जाणं तू आता, जाणं तिकडे चौकशी करून पाय ना. तू याला मटण ना ते दारू चोरी गेली आहे ना, जाणं तिकडे चौकशी करून पाय ना.
का पण शांताराम भाऊ, ह्या म्हणलं टकल्या तोंडाचा कवाई म्हणलं माझ्यासोबत भैसबाजी करत राहते. हा याच्या लेकाच्या कानाच्या खालतं नाही बाजूली एखादी दिवस तर माया नाव बी शिवलाल नाही आहे. हो बे लेका टकली आहे.
त्या मायबीन या टकल्या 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 लेका मला का केस नाही का बी लेका धुतून घ्या वानाच्या? हा टकल्या टकल्या म्हणून राहिले का धपका तुले आता मारती पकड बरं ये तिघाले बी. हा सन्नाटू लेका येले.
अबे लेका टकल्या तोंडाची आहे तासारखी करी हजार पाहिले हजार. हा शायना काही बोल नको. हा येऊ का येऊ का येऊ का करते आणि येऊन नाही राहिले का? ये बरं समोर लेका दाखवत तुले.
त्या मायबीन येऊ का? अन थांब तू आता, आता तर नाही सोडत लेका तुले का शिवल्या तू थांब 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 आता येतोच तुला दाखवतो तुले आता.
अबे चाललं बिले का माऊली, का पोर आले का इथं? शिवलाल भाऊ लाता बसू राहिलाय, आपल्याला नाही खायच्या म्हणलं लाता. चाललो का पाय पाय इथून. ए सोड बिले का झबरे, सोड म्हणलं त्याले, सोड सोड, कायले मारवला बी त्याले, सोड लोका, जाऊ दे म्हणलं, पागल माणूस आहे तो का तो, सोड सोड.
काय म्हटलं शांताराम काका, मग आई बी नेहमी नेहमी लेका जाया शिवलाल म्हणलं टकल्या टकल्या टकल्याच म्हणत राहते. मला का डोक्याला केस नाही का लेका? लेका बंच द्या दाखवू का तुला आता?
बे सोड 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 सोड, मायाला पाय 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 दुखू राहिला, सोड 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 लवकर सोड.
आता कसा पळायला म्हणलं टटकले का गद्यासारखा? हा, मले टकल्या टकल्या म्हणतो का? दाखवू का तुला आता शिनारूनच टाकी. मायबीन मस्ती करते का? झबरू नाव आहे म्हणलं.
अबे लेका झबऱ्या, कायले मारलं बी त्याले लेका? हा, मावी पागल माणूस आहे बी लेका तो. त्याचंच 5 किलो बोकड्याचं मटण आपणच चोरलं आणि दारूची शिशी आपणच चोरले आणि त्यालाच लेका मार दिला का तुनं, त्यालाच ठोकलं.
शांताराम काका, मी त्याच्यासाठी नाही ठोकलं त्याले. तो मला कधी नेहमी नेहमी लेका आता टकले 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 जबरू असंच म्हणत राहते, म्हणून लेकाची गलाई दिली लेकाची शिवल्याची.
आता कसं करायचं म्हणलं शांताराम भाऊ? हा, आता इथं म्हणलं दारू पार्टी करता करता म्हणलं इथं मार पार्टीच झाली. हा, धुलाई दिली म्हणलं झबरून त्या शिवलालची. मग आता कसं करायचं? आता कॅन्सल करून टाकू म्हणलं आजचे दिवस. उद्या म्हणलं ते 5 किलो मटण न ते दारू, हा मटण बी शिजून घेऊ न दारू पार्टी उद्याच करू. आता राहू दे म्हणलं, कॅन्सल करून टाका आजचे दिवस.
ठीक आहे सरपंच साहेब, आता काही जमत नाही म्हणलं ते दारू पार्टी आणि ते मटण. हा, आता एक काम करू, ते मटण म्हणलं ते फ्रीजमध्ये ठेवून देऊ उद्यापर्यंत, मग नाही तर खराब होईल ना ते. उद्यापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून देऊ ना, उद्या म्हणलं मटण पार्टी बी दारू पार्टी करून टाकू आपल्याच वावरात. ठीक आहे.
हो म्हटलं शांताराम भाऊ, तसंच करावं लागेल ते. आज काही जमत नाही ते. उद्या म्हणलं ते मटण बी ती फ्रीजमध्ये ठेवून देऊ, खराब नाही झाले पाहिजे म्हणून. न मटणाची पार्टी आणि ते दारू पार्टी उद्याच काय काय तर ते करून टाकू म्हणलं आपल्याच वावरा इकडे.
ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, उद्याच म्हणलं काय तर ते म्हणलं सगळं फायनल करून टाकू ते मटणाचा आणि दारूचा. आता काही होत नाही म्हणलं. चला आता इथं काय बसता म्हणलं, आता बसून काही फायदा आहे का इथं माशा मारत? चला म्हणलं आता घराकडे चला चला.